नवी मुंबईतल्या उरण इथं झालेल्या यशश्री शिंदे हत्याप्रकरणी मुख्य आरोपी दाऊद शेख याला कर्नाटकात गुलबर्गा इथल्या शहापूरमधून मुंबई गुन्हे अन्वेषण शाखेनं अटक केली आहे. यशश्रीची निर्घृण हत्या करून दाऊद शेख पंचवीस जुलैला फरार झाला होता. दाऊद शेखनं गुन्ह्याची कबुली दिल्याची माहिती नवी मुंबईचे अतिरिक्त पोलीस आयुक्त दीपक साकोरे यांनी आज पत्रकारांना दिली. ही घटना घडताच सत्तावीस तारखेला हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर चौकशीमध्ये दोन तीन संशयित समोर आले, मात्र चौकशीअंती त्यापैकी एक संशयित दाऊद शेखला अटक करण्यात आली असं त्यांनी सांगितलं. वादातून हत्या झाल्याचा संशय आहे, मात्र पूर्ण चौकशीअंती सगळं समोर येईल असं ते म्हणाले.
मोहसिन जो आहे हा मयताच्या संपर्कात होता आणि असे जे काही संपर्कात त्या मुलीच्या होते, आम्ही सर्वांकडे चौकशी करत होतो. तर कुठलाही अँगल आम्हाला त्यातून सोडायचा नव्हता. तीन चार सस्पेक्ट आम्हाला वाटत होते, त्यापैकी हा जो सस्पेक्ट आम्ही जो ताब्यात घेतलेला आहे त्याला आम्ही ताब्यात घेतलं, विचारपूस पण केली आणि त्याप्रमाणे त्यांनी कबुली दिलेली आहे. याच्यामध्ये दुसरा कुठलाही सस्पेक्ट नाही सध्या.